हेमंत करकरे यांची हत्या अजमल कसाबनं केली नाही असं म्हणणारे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे पाकिस्तानचीच भाषा बोलत असून काँग्रेसशी आघाडी केलेले उद्धव ठाकरे या विषयावर अद्यापही गप्प आहेत. उद्धव ठाकरे यांनी आपण वडेट्टीवार यांच्या आरोपाशी सहमत आहोत का हे जाहीर करावं असं आव्हान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं.
मा- माझी माझी ही मागणी आहे, विजय वडेट्टीवार जे काही बोलले त्याच्याशी उद्धव ठाकरे सहमत आहेत का? ते का तोंड बंद करून बसले आहेत? या ठिकाणी केवळ काही मतांच्या लांगुल चालना करता उद्धव ठाकरे तोंड बंद करून बसले आहेत. आणि उज्ज्वल निकम यांच्या संदर्भात शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी भूमिका मांडली होती आणि त्यांनी त्यांचं अभिनंदन केलं होतं. आज पाकिस्तान धार्जिणं त्या ठिकाणी स्टेटमेंट हे त्यांचे पार्टनर करतायत आणि हे तोंड बंद करून बसले आहेत मतांकरता.
फडणवीस म्हणाले, महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या काँग्रेसचा नेता पाकिस्तान धार्जिण वक्तव्य खुलेआम करत असताना उद्धव ठाकरे मात्र मूग गिळून गप्प आहेत. हेमंत करकरे हे अजमल कसाबच्या गोळीनंच हुतात्मा झाले हे न्यायालयातही सिद्ध झालं असताना वडेट्टीवार पाकची भाषा बोलत आहेत. मुंबई हल्ल्याबाबत न्यायालयात सर्व बाबी स्पष्ट झाल्यात. सव्वीस नोव्हेंबरचा दहशतवादी हल्ला हा पाकिस्तानचा कट होता आणि अजमल कसाबच्या गोळीनंच हेमंत करकरे हुतात्मा झाले हे न्यायालयामध्ये सिद्ध होऊन पाकिस्तान तोंडघशी पडलं होतं. पाकिस्तानमधील कुणाच्या संपर्कात वडेट्टीवार आहेत का असा सवालही त्यांनी केला. मुंबई हल्ल्यातील आरोपींना शिक्षा बजावण्यात ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी बजावलेल्या भूमिकेचं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी कौतुक केलं होतं. मात्र वडेट्टीवार हे निकम यांच्यावर बेछूट आरोप करत असताना मतांच्या लाचारीमुळे उद्धव ठाकरे गप्प बसलेत. कसाबसोबत काँग्रेस असून भाजप ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्या पाठीशी आहे असंही फडणवीस म्हणाले.